नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते नगर मतदारसंघाबद्दल, लोकसभा मतदारसंघ, ज्यामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार हे पुन्हा महायुतीचे उमेदवार म्हणून उभे राहत आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि त्यांच्या विरोधात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे, म्हणजे तुतारी यांची निशाणी आहे, असे निलेश लंके हे उभे आहेत. निलेश लंके यांनी जनसंवाद यात्रा सुरू केली, ती संपली आणि तीनशेपेक्षा जास्त गावांना त्यांनी भेट भेटी दिल्या. त्या यात्रेमध्ये मी सुद्धा सहभागी झालो होतो आणि मी प्रत्यक्ष बघितलं गावागावात जाऊन की निलेश लंके यांची लोकप्रियता ही जबरदस्त आहे. जेथे जेथे ते जातात तेथे अगोदरच गर्दी जमवलेली नसते तर आपोआप लोक जमा होतात आणि निलेश लंके हे कुठल्याही सिक्युरिटीच्या शिवाय लोकांशी हस्तांदोलन करतात, लोकांना त्यांची सुखदुःख विचारतात, त्यांच्या घरात जातात, मंदिरात जेवतात, मंदिरात झोपतात आणि सर्वसामान्यांचा माणूस आहे, शेतकऱ्यांचा सुपुत्र आहे तो, शेतकरी कुटुंबातला, अतिशय छोट्या घरामध्ये आजही आमदार आहेत ते, पण अतिशय छोट्या घरामध्ये ते राहतात. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं धन नाही आहे. त्यांचं धन म्हणजे लोकांचं प्रेम, त्यांचं धन म्हणजे त्यांच्याकडे असलेली संपत्ती म्हणजे बाया बापड्या त्यांना जी आपली आपला माणूस मानतात, हेच हीच त्यांची संपत्ती आहे. त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलीही संपत्ती नाही. लंके स्वतःला म्हणतात की मी मुन्नाभाईमधला मुन्नाभाई एम बी बी एसमधला जो आहे हिरो, तशा प्रकारचा मी आहे. म्हणजे मी डॉक्टर नाही आहे, मी साधा आमदार आहे, पण मी शेतकरी कुटुंबातलाच एक सामान्य गरीब कुटुंबातला मुलगा आहे. आणि करोनाच्या काळामध्ये त्यांनी अक्षरशः शेकडो लोकांचे जीव वाचवले, म्हणजे हजारो लोकांचे अक्षरशः त्यांनी जीव वाचवले करोनामध्ये स्वतःच्या प्रकृतीची चिंता न बाळगता, म्हणजे कुठलाही आणि धोका पत्करून ते लोकांचे लोकांना बेड्स मिळतील का नाही, त्यांना हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळतील का नाही, यासाठी भटक भटक भटकले लंके. हा लंके हा माणूस जो आहे ते शिकलेले आहेत, ते काही शिकलेले नाही असं नाही. जरी त्यांचे विरोधक महायुतीचे एक उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की मी इंग्रजीत बोलतो आणि त्यांनी इंग्रजीमध्ये बोलून दाखवावं, एक महिना मी त्यांना अवधी देतो. त्याच्या विरोधात हा इतका उर्मटपणा होता, हा इतका मुजोरी होती डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उद्गारामध्ये की त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला आणि त्यांच्यावरती हल्लाबोल केला होता. हा जो आपण सुशिक्षित सुसंस्कृत असल्याचा एक माज असतो, तो माज सुजय विखे पाटील यांच्या बोलण्यातनं जाणवला. आणि आता दुसरी गोष्ट सांगायची मला ती अशी की सुजय विखे पाटील यांनी गेल्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांच्या विरोधात कोण होते उभे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सम संग्राम जगताप. त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये दुभंगलेली नव्हती, एकच राष्ट्रवादी होती. ते संग्राम जगताप आता नाईलाजाने, कारण ते त्यांच्याच बरोबर गेले, अजित पवार गट, अजित पवार अजितदादांच्या बरोबर संग्राम जगताप गेलेत आणि आता ते विखेंचा प प्रचार करतात. या संग्राम जगताप यांची प्रतिमा अतिशय वाईट आहे. त्यांच्या विरोधात गंभीर गुन्हे होते आणि त्यांना अटकही झालेली होती. त्यांचे जे मला वाटतं सासरे शिवाजीराव कर्डिले त्यांच्या विरोधात सुद्धा तेही तुरुंगात जाऊन आले, त्यांच्या विरोधात सुद्धा गंभीर गुन्हे होते. असे सगळे ज्याला म्हणतो की कलंकित प्रतिमेचे सगळे लोक गोळा केलेले आहेत भाजपने आणि त्याच्यामध्ये सुजय विखे पाटील हे सुद्धा आहेत. आणि या सुजय विखे पाटील यांची प्रतिमा कलंकित त्या अर्थाने नाही, पण दुसऱ्या अर्थाने अशी की त्यांच्यामध्ये एक मुजोरी आहे सत्ता आणि संपत्ती आपल्याकडे असल्याची. बघा, त्यांनी एक वक्तव्य असं केलं काही दिवसांपूर्वी की आमच्याकडे म्हणे मतदारसंघात येतात माईक घेऊन, काय माईकचा बांबू घेऊन आणि विचारतात की तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, त्याच्याबद्दल काय वाटतं, आणि हे कोण लोक लोक आहेत, हे तुम्हाला निवडणूक निकाल लागल्यानंतर दिसणार सुद्धा नाही, यांना कोण विचारतंय, म्हणजे हे कोण लोक आहेत, असा अतिशय तुच्छतेने हे पत्रकारांबद्दल वक्तव्य त्यांनी केलं. पत्रकारांबद्दल अशा प्रकारचा भाव मनात आणणं, काही पत्रकार सगळ्या समाजामध्ये काही चांगले असतात, काही वाईट असतात, पत्रकारितेत सुद्धा काही वाईट प्रवृत्ती आहेत, पण याचा अर्थ सगळे वाईट अशातला भाग नाही. जे कर्तव्य बजावत आहेत की मुलाखती घेत आहेत, लोकांशी बोलतायत, नेत्यांशी बोलतायत, त्यात त्यांची काय चूक, त्यांना त्यांच्या कार्यालयाने ती जबाबदारी सोपवलेली आहे, तेव्हा त्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उद्गार काढणं हे अतिशय चुकीचं आहे आणि त्याचा निषेध हा नगर जिल्ह्यामध्ये झालाच. बघा, कॅमेरावाले, शूटिंगवाले हातात बांबू घेऊन फिरणारे, निवडणूक झाल्यावर बाजारात फिरणारे चॅनलवाले तुम्हाला दिसणार नाही, अशी खिल्ली उडवली आणि पत्रकार नाराज झाले. भाजपच्या बूथ प्रमुखांच्या बैठकीमध्ये सुजय विखे यांनी असे उद्गार काढलेले होते. आणि दुसरी गोष्ट, याच्या पलीकडे सुजय विखेंनी जे अत्यंत उन्मत्तपणा दाखवला, मगरुरी दाखवली, ती अशी की ते असं म्हणाले की बघा की ज्याच्याकडे पैसा असतो आणि जो सक्षम असतो आर्थिकदृष्ट्या, तो त्यांचं मत आहे, त्यांनी असा सिद्धांत मांडला सुजय विखेंनी की तो रस्त्यामध्ये, बंधाऱ्यामध्ये, बदल्यांमध्ये, स्मशानभूमीच्या कंत्राटामध्ये पैसे खाऊ खात नाही.
कारण त्याच्याकडे ऑलरेडी पैसे असतात. सुजय म्हणाले की बघा, मी डॉक्टर आहे, मी अगोदरपासूनच म-, आमच्याकडे पैसे चांगले आहेत, मी अगोदरपासून म्हणजे खासदार होण्यापूर्वीपासून मी हेलिकॉप्टरमधनं फिरत होतो आणि आजही फिरतोय. मला पैशाची गरज नाही, या कंत्राटांमधनं पैसे मिळवण्याची गरज नाही. मी कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माझ्या मदत करू शकतो, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते कसे काय मदत करू शकतील कार्यकर्त्यांना, लोकांना, असा प्रश्न सुजय विखे यांनी विचारला. आता गंमत अशी की हे इतकं भयंकर वक्तव्य आहे, याचा अर्थ म्हणजे सुजय विखे यांना लोकशाहीचं मूल्यच माहिती नाही. लोकशाहीमध्ये एका माणसाला एक मत, तो श्रीमंत असो तो गरीब असो, तो दलित असो तो ओबीसी असो, तो ब्राह्मण असो तो मराठा असो, कुठल्याही धर्मातल्या कुठल्याही जातीतल्या गरीब श्रीमंत कोणालाही म-, एक त्या, त्याच्या मताला सारखंच मूल्य आहे. ही लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपण समान स-, समजतो. आणि मग जर लोकशाहीमध्ये उमेदवार जर असेल कोणी, जो उमेदवार म्हणून ज्याला उभं राहायचं असेल तो श्रीमंतच असला पाहिजे असा जर वाटत असेल सुजय विखेंना, तर असंख्य गरीब लोकांनी म्हणजे भारतामध्ये पूर्वी आणि आजही, आज समजा वीस पंचवीस टक्के गरीब आहेत, पण भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा भारतातली बहुसंख्य जन जनता पंच्याण्णव टक्के जनता गरीब होते. पंच्याण्णव टक्के जे आमदार खासदार होते ते गरीब कुटुंबातनंच आले होते, मध्यमवर्ग कुटु मध्यमवर्गीय कुटुंबातनं आले होते. जे आमदार किंवा खासदार पदाच्या निवडणुकीत उभे राहिले, जे राजकीय नेते झाले, ते सगळे श्रीमंत होते, काही मोजके श्रीमंत होते. मग जे गरीब आहेत किंवा जे कनिष्ठ मध्यमवर्गीय किंवा मध्यमवर्गीय आहेत त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही आहे असं सुजय विखेंना वाटतं, असं त्यांचं म्हणणं आहे. मी बघितलं आहे की एस एम जोशी हे पुण्यामधनं निवडून आलेले होते, समाजवादी पक्षाचे अत्य अखिल भारतीय नेते होते. ते साध्या पायजम्यात आणि झब्ब्यामध्ये चालत फिरायचे पुण्यामध्ये जेव्हा खासदार होते. नानासाहेब गोरे हे सुद्धा मोठे नेते निवडून आलेले, पुढे हायकमिशनर झालेले. ते नानासाहेब गोरे लंडनमध्ये, पण ते पुण्याचे महापुरुष होते. ते चालत दुटांगी धोतर स्वच्छ आणि पुण्यामध्ये चालत चालताना मी पाहिले. ग प्र प्रधान हे जेव्हा विरो विरो विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेते होते तेव्हा सायकलवरून सुद्धा पुण्यात सायकल चालवत फिरायचे ते, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सुदाम देशमुख कम्युनिस्ट पक्षाचे नेते विदर्भातले, त्यांच्याकडे काहीच पैसा नव्हता. लोक छोटे छोटे विक्रेते, छोटे छोटे दुकानदार, नोकरदार, ते त्यांना पैसे द्यायचे. फिरण्यासाठी, प्रचारासाठी गाडी त्यांनी दिली होती, पेट्रोलचे पैसे ते भरायचे. हे आपण लक्षात घ्या. आज निलेश लंके यांनी सुद्धा जी कार्यकर्त्यांची संपत्ती गोळा केली, संपत्ती त्यांच्याकडे नाहीच आहे, फाटका माणूस आहे, अतिशय फाटका, अतिशय साधा, अतिशय निगर्भी माणूस आहे नि निलेश लंके. आणि पण त्यांना जे प्रेम मिळालेलं आहे ते विखे पाटलांना या जन्मात मिळणार नाही. प्रेम पैसेवाले आहेत ते, पण ते प्रेम जे निलेश लंकेंना मिळाले ते त्यांना जन्मात मिळणार नाही. सुदाम देशमुखांना जे प्रेम मिळालं, एस एम जोशींना जे प्रेम मिळालं, अहिल्या रांगणेकर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या त्या खासदार म्हणून सुद्धा निवडून आल्या होत्या, पण त्या किंवा मृणालताई या जनता लाटेत निवडून आल्या होत्या, पाणीवाली बाई, त्या जेव्हा खासदार होत्या, अहिल्या ते असतील, मृणालताई असतील, प्रमिलाताई दंडवते असतील, या महागाईच्या प्रश्नांवरती लढायच्या. आणि ह्या खासदार या बायका झाल्यानंतर सुद्धा, महिला झाल्यानंतर सुद्धा या लोकलनी बसनी प्रवास करायचा. मी स्वतः अहिल्याताईंना चालत बसनी लोकलनी असंच बघितलेलं आहे, लोकलनी प्रवास करताना. हे अतिशय सामा हे हे जे नेते होते ते खरे मोठे नेते होते. कॉम्रेड डांगे किती साधे साधे होते, कितीतरी लोकांची नावं समाजवादी कम्युनिस्ट पक्षाचे, जनता दलाचे, जनता पक्षाचे, अगदी काँग्रेसचे नेते सुद्धा, प्रभाकर कुंटे स्वच्छ सदरा पॅन्ट मंत्री होते, पण किती साधे होते. शिवाजी पार्कला फिरायला यायचे स साधेपणाने, मागे कुठलाही बडेजवाना कार नाही, कमांडोज नाही, काही नाही, तेव्हा ती पद्धतच नव्हती. मग या लोकांनी निवडणुका कशा लढवल्या? राजू शेट्टींनी निवडणूक कशी लढवली? लोकांनी लोक वर्गणीतनं पैसे गोळा झाले आणि त्यांनी निवडणूक लढ लढवली, यशस्वी झाले ते. त्यांना शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांचं प्रेम राजू शेट्टींना आहे. बच्चू कडू भले ते शिंदे गटातले असतील, पण बच्चू कडू हे सुद्धा सामान्यांचं प्रेम संपादन केलेला तो नेता आहे. हे सगळ्यांनीच पैसे कमवायचे भरपूर आणि मगच निवडणुकीला उभं राहायचं. सुजय विखे पाटील, तुम्ही भांडवलदार आहात, तुम्ही मोठे साखर सम्राट आहात, तुम्ही सहकार सम्राट आहात, शिक्षण सम्राट आहात, आणि तुम्ही म्हणता की मला याच्यामधनं राजकारणातनं पैसे मिळवण्याची गरज नाही. आज मस्तवाल नारायण राणे हे अशाच प्रकारची भाषा करतात की माझे अनेक उद्योगधंदे आहेत. आता मी विचारतो, जे नेते म्हणतात की आमच्याकडे पैसे आहेत, हे पैसे तुम्हाला कशातनं मिळाले? काही जणांना राजकारणाचा वापर करून पैसे कमावले, मग उद्योगधंदे काढले. काही जणांनी सहकारी साखर कारखाने काढले, शिक्षण संस्था काढल्या, तिथे डोनेशन उकळल्या, शिक्षकांना नोकऱ्या लावताना पैसे उकळले.
त्यांच्याकडनं शेतकऱ्यांची लूट केली या लोकांनी, या सहकार सम्राटांनी. आणि मग म्हणतायत की आम्हाला काही राजकारणातनं पैसे मिळवण्याची गरज नाही. तुम्हाला तुम्ही त्याच्यातनंच पैसे कमवलेले आहेत. राजकारणाच्या सत्तेच्या, राजकीय सत्तेच्या बळावर तुम्ही तुमचं सहकारी साम्राज्य मोठं केलं, शिक्षण साम्राज्य मोठं केलं आणि मग त्याच्यातनं जे पैसे कमावले आणि तुम्ही म्हणता की आम्हाला काही पैसे राजकारणातनं मिळवण्याची गरज नाही, तुम्ही त्याच्यातनंच पैसे कमावलेले आहेत. विखे पाटलांकडे एवढी संपत्ती जी आली ती कशा कुठल्या मार्गाने आलेली आहे? सहकारी साम्राज्यातनंच आलेली आहे ती. आता दुसरी गोष्ट म्हणजे मग हे सगळं साम्राज्य जमा करायचं, विस्तार करायचा आणि मग म्हणायचं की मी गोरगरिबांना अमुक मदत करतो, गोरगरिबांना तशी मदत करतो, हॉस्पिटलमध्ये मदत करतो. पण मुळातच अनेक सहकार सम्राटांनी लूट केलेली आहे, प्रचंड लूट करायची शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, लोकांची, सर्वसामान्य लोकांची, ॲडमिशनसाठी असेल, बदल्यांसाठी असेल, म्हणजे आपल्या स संस्थेमध्ये नेमणूक अपॉइंट अपॉइंटमेंट करण्यासाठी आहेत, करण्यासाठी असेल, आणि त्याच्यातनं जे करोडो कमवले त्याच्यातनं काही लाखामध्ये मदत करायची आणि दाखवायचं की आम्ही कसं सत्कार्य करतोय. सुजय विखे पाटील जे म्हणतात त्याचा अर्थ लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला सांगतोय की या लोकशाहीमध्ये निलेश लंकेंसारख्या फाटक्या गोरगरिबांच्या प्रतिनिधीला जागा आहे आणि म्हणून त्यां त्यांची आज लोकप्रियता जास्त आहे. ते कुठल्याही घराणेशाहीमध्ये मधनं निवडून आले नाही आहेत. बघा, सुजय विखे पाटील हे राष्ट्रवादीकडे म्हणजे शरद पवारांकडे जागा मागत होते आणि ती जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातली होती. ती जागा त्यांनी का द्यावी सुजय विखे पाटलांना? आणि त्यांनी काय कर्तृत्व दाखवलं होतं असं? पण राधाकृष्ण विखे पाटलांना वाटत होतं की आपल्या मुलांना डायरेक्ट लोकसभेमध्ये निवडून आणलंच पाहिजे. मग सुजय भाजपमध्ये गेले आणि तेव्हा ते म्हणाले की मी माझ्या ते तोपर्यंत राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमध्ये होते, मी माझ्या वडिलांना पटवून देतो वगैरे, अशी भाषा होती त्यांची. म्हणजे आपण आपल्याकडे पैसे आहेत, आपण हेलिकॉप्टरनी प्रवास करतो, आपल्याकडे महागड्या गाड्या आहेत, म्हणून डायरेक्ट आपल्याला लोकसभा लगेच मिळालीच पाहिजे, ही यांची संस्कृती आहे. निलेश हे अगोदर आमदार झाले, त्याच्या अगोदर ते खालपासून त्यांनी सुरुवात केली आणि मोठे होत होत आज लोकसभेपर्यंत ते आता मजल मारतायत. आणि मला असं वाटतंय की लोक या ग गरीब माणसाला निवडून देतील. आणि महाशक्तीचं जे प्रतीक आहे सुजय विखे पाटील, जे एक सहकारी म्हणजे एक शोषणाचं प्रतीक आहे नगर जिल्ह्यातलं, दादागिरीचं प्रतीक आहे, जे पत्रकारांना वाटेल ते बोलतात.
आणि आपल्या राजकीय सोयीसाठी, आपल्या सत्तेसाठी, आपल्या सगळ्या सहकारी साम्राज्याचं सुरक्षित व्हावं म्हणून जे भाजपबरोबर गेलेले आहेत, जे ज्यांना केवळ सत्ता, संपत्ती आणि त्याच्या माध्यमातून आपलं साम्राज्य बळकट करायचं आहे, अशाचं प्रतीक आहे ते सुजय विखे पाटील. तेव्हा सुजय विखे पाटील याचा गोरगरीब जनता जी आहे, अशिक्षित असेल भले, तिला इंग्लिश बोलता येत नसेल, तिच्याकडे संपत्ती नसेल, पण तिचा आपला माणूस कोण आहे ते निलेश लंके आहेत असं मला वाटतं. त्यांना म्हणजे लोकांना किंवा सामान्य मतदार जो आहे नगर जिल्ह्यातला तो सुजय लं लंके निलेश लंके यांना आपला मानतो. सुजय विखे भले गेल्या वेळी निवडून आले असतील, भले निवडून आले असतील, पण आज चित्र असं आहे की निलेश लंका लंकेंना जे प्रेम मिळालेले आहे ते त्यांना मिळाले नाही. आणि शरद पवारांनी परवा एक आरोप केला निलेश लंकेंच्या प्रचारसभेत बोलताना, ते म्हणाले की एका उद्योगपतीच्या माध्यमातून मला निरोप आला होता विखेंकडनं की लंकेंना तुम्ही उभं लंके लंकेंना तिकीट देऊ नका. म्हणजे लंकेंची सुजय विखे आणि एकूण विखे कुटुंबाला केवढी भीती वाटते बघा, किती भीती वाटते त्यांना. आणि म्हणजे उद्योजकामार्फत अशा प्रकारचं दडपण आणणं हा जर आरोप खरा, आणि शरद शरद पवार वाटेल ते आरोप करणार नाही. शरद पवारांनी हा आरोप केला आहे, पण शरद पवारांनी त्या उद्योजकाच्या दबावापुढे, त्या निरोपापुढे ते दबले नाहीत आणि निलेश लंकेंनाच त्यांनी तिकीट दिलं, हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की स का पाटील एकेकाळी एकोणीसशे सदुसष्ट सालीच्या निवडणुकांमध्ये स का पाटील जे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, भांडवलदारांच्या जवळचे होते आणि एका संपत्ती प्रचंड संपत्तीचे एक भांडवलदारांचे एक प्रतीक बनले होते. मोठे भांडवलदार, बडे भांडवलदार त्यांच्या मागे होते, पण त्यांचा पराभव जॉर्ज फर्नांडिस नावाच्या फाटक्या माणसाने केला. भारतामध्ये अनेक ठिकाणी असं झालं की प्रचंड संपत्ती आहे, प्रचंड ताकद आहे, प्रचंड दहशत आहे, अशा साम्राज्याच्या विरोधात एका लहान मुंगीने लढत दिली आणि हत्तीच्या कानात मुंगी शिरल्यानंतर काय अवस्था होते हे आपल्याला माहिती आहे. तशा प्रकारची स्थिती आज नगर जिल्ह्यात आहे. निलेश लंके भले मुंगीची ताकद वाटत असेल, पण हत्तीच्या कानात ही निलेश लंके नावाची मुंगी शिरली तर काय होईल हे बघा. विखे पाटील आणि शरद पवार यांचा संघर्ष तिथला जुना आहे. तुम्हाला आठवत असेल तर बाळासाहेब विखे पाटील आणि यशवंतराव गडाख म्हणजे जे शरद पवार काँग्रेसचे नेते होते, तेव्हा शरद पवारांनी बाळासाहेब विखे पाटलांच्या ऐवजी यशवंतराव गडाख यांना तिकीट दिलं. मग बाळासाहेब विखेंनी म्हणजे जे राधाकृष्ण सुजय विखेंचे आजोबा, त्या बाळासाहेब विखे विखेंच्या विखेंना विखेने अपक्ष म्हणून निव निवडणूक लढवली. यशवंतराव गडाखांनी ती निवडणूक जिंकली, पण त्यावेळी एका वादग्रस्त वक्तव्याच्या आरोपातून यशवंतराव गडाख यांनाच ती या यांना यांच्या विरुद्धात ताशेरे मारण्यात आले आणि त्यांना निवडणुकीतच या रिंगणातनं एक प्रकारे बाद करण्यात आलं. हे हा इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर अजितदादा पवार हे सुद्धा राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात त्यांनी संघर्ष केला. विखे पाटलांची जी मुळा प्रवास संघ जी संस्था आहे त्याच्या विरोधात, त्यांच्या थकबाकीच्या विरोधात अजितदादांनी ॲक्शन घेतली आणि आता अजितदादा पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील हे एका बाजूला आहेत, विरोधात शरद पवार आहेत. कसा संघर्ष आहे बघा. संग्राम जगताप ज्यांनी सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक लढवली ते आज सुजय विखेंच्या प्रचारात तिथे उभे आहेत, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कशा प्रकारे राजकारणात काहीही होऊ शकतं हे आपण लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट की आजही मी तुम्हाला सांगतो की आज अनेक आजही आज काही गरीब खासदार आहेत. म्हणजे आंध्रमधल्या जी माधवी म्हणून ज्या जे आहेत त्यांच्याकडे एक लाख एक्केचाळीस हजार एवढी संपत्ती आहे. किंवा ओ ओडिशातील चंद्रानी म्हणून आहेत त्यांच्याकडे तीन लाख आणि प्रज्ञासिंह ठाकूर ज्या भाजपच्या आहेत, वादग्रस्त खासदार आहेत, ज्यांनी गोडसेचा उदो उदो केला होता, महात्मा गांधींबद्दल सुद्धा वाईट उद्गार काढले होते, त्या प्रज्ञासिंह ज्या मालेगाव बॉम्बस्फोटातल्या आरोपी होत्या, ज्यांना तरीसुद्धा भाजपने तिकीट दिलं होतं, पण त्यांच्याकडे संपत्ती किती आहे? फक्त चार लाखांच्या आसपास संपत्ती आहे. निर्मला सीतारामन या भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभा खासदार, पण त्या काय म्हणा अर्थमंत्री, त्या म्हणाले की माझ्याकडे पैसे नाही आहेत. म्हणजे पैसे नाही आहेत असं त्यांना जाहीर करायला लागले, याचा अर्थ भाजपच्या अन्य लोकांकडे पैसे आहेत आणि त्यापैकी अन्य लोक कोण आहेत? त्यापैकी एक म्हणजे सुजय विखे पाटील आहेत, त्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे आणि ते खूप ते डॉक्टर आहेत, ते उच्च शिक्षित आहेत, ते इंग्रजीत बोलतात. त्यांच्याविरुद्ध गरीब माणसाला उभं राहण्याची, त्यांनी उभं राहताच कामा नये असं त्यांच्या त्यांचा समज झाला असं. गरीब माणसांनी आमच्याविरुद्ध उभं राहू नये, गरीब माणसांनी राजकारणात येऊ नये, इंग्रजी ज्यांना बोलता येत नाही त्यांनी राजकारणात येऊ नये, अशी यांची लोकशाहीची व्याख्या आहे सुजय विखे यांची. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही जी सत्ता संपत्तीची जी मगरुरीची भाषा आहे की मी खूप उच्च शिक्षित आहे आणि बाकीच्यांना काही अक्कल नाही आहे, असं जे समजतात, जे अशिक्षित ज्यांना तुम्ही समजता, ज्यांना ग्रामीण समजता, ते बेअक्कल नसतात. त्यांना या मातीतल्या, या शेतीतल्या समस्या, लोकांची सुखदुःख जाणतात आणि त्यापैकी एक आहेत निलेश लंके. फाटका माणूस आहे, लुकडा माणूस आहे, पण त्याची ताकद जबरदस्त आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून निलेश लंके हे आजही सुजय विखे यांच्या विरोधात विरोधात अत्यंत खंबीरपणे उभे असताना आपल्याला दिसतात आणि म्हणून निलेश यांचा डंका आजही वाजतो आहे. आणि हा डंका जो आहे तो आणि सुजय विखे यांना त्याचा दणका बसेल की काय अशी चर्चा सध्या नगर जिल्ह्यात सुरू आहे. बघूया काय होतं ते. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.